Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वीज ग्राहक संघर्ष समितीचा वीज ग्राहक संघर्ष समितीचा. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
या महावितरणाचं करायचं काय? या महावितरणाचं करायचं काय?
Karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीचा, Karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीचा, महावितरणाच्या कारभाराचा.
बायना ऐनाच्या बायना.
सहावा दिवस ना. आज आपल्या Mahavitran विरुद्धच्या जी लढाई सुरू आहे त्याच्यातला सहावा दिवस आहे आणि आज आपण पाहिलं असेल, काल महावितरणने आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्या गावातलं, कुठल्या परिसरातलं, शहरातलं कुठल्या कामाचं कधी किती पिरियडमध्ये ते काम पूर्ण करणार अशा प्रकारचा सर्व खुलासाचं पत्र त्यांनी दिलेलं आहे. काल पत्र दिल्यानंतर बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं का मग कालच उपोषण स्थगित करायला पाहिजे होतं, परंतु आम्ही असा निर्णय घेतला त्याच्यामध्ये का बऱ्याचदा आंदोलन उभं करताना जनतेला विश्वासात घेतलं जातं, पण समारोप करताना या गोष्टी होत नसतात. म्हणून आम्ही आजचा दिवस, कालचं जे उत्तर आलेलं आहे त्याचं चर्चा विनिमय करण्यासाठी आजचा दिवस ठेवलेला आहे आणि आज अनेक नागरिक येऊन ते पत्र आणि त्याच्याबरोबरचे कागदपत्रांचं वाचन करतायत. तर उद्या आम्ही आज 5 वाजता सर्व नागरिकांबरोबर संवाद साधून तुम्हाला 5 वाजता उद्याचा त्या आजच्या या आंदोलनासंदर्भातली काय भूमिका असेल ते आम्ही जाहीर करू. आज आपण पाहिलं असेल म्हणजे आतापर्यंत उपोषण सुरू झाल्यापासून कर्जतमधले सर्व डॉक्टर्स जेवढे आलेले त्यांनी या आजच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. कर्जतच्या आता व्यापारी फेडरेशनचे सर्व लोक आलेले, येऊन उपोषणामध्ये पण ते बसलेले आहेत आणि अनेक कर्जतमधल्या गावातून, खेडोपाड्यातून, शहरातून लोक आज येत आहेत, त्या पत्राचा अभ्यास करतायत आणि एक चांगल्या प्रकारचा ते या उपोषणाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. आमचे वकील लोक सुद्धा या आंदोलनामध्ये पहिल्या दिवसापासून सहभागी आहेत, आज सुद्धा येत आहेत. तर अशा प्रकारचं एक व्यापक आंदोलन हे झालेलं आहे. आपण या संदर्भातली पुढची जी भूमिका आहे ती 5 वाजता आपण याच्या संदर्भातला जाहीर करू.
वीज ग्राहक संघर्ष समितीचा वीज ग्राहक संघर्ष समितीचा.
विजय असो.
Karjat तालुक्यामध्ये वीज ग्राहकांनी गेले 6 दिवस उपोषणाचा इथे महावितरणच्या विरोधात जो लढा चालू केलेला आहे त्याला मुख्य कारण असे आहेत की या महावितरणच्या वीज कारभाराबद्दल जितकं बोलू, जितकी नावं ठेवू तेवढी कमीच आहेत. सातत्याने लाईट जाणं आणि त्या सातत्याने लाईट जाण्याचा फटका इथल्या छोट्या मोठ्या उद्योगावर परिणाम होणं, अशा दृष्टिकोनातून वीज वितरणच्या विरोधात वीज ग्राहक संघर्ष समितीने या ठिकाणी एक पवित्रा घेतला, अनेक वेळा त्यांना निवेदनं दिली, मोर्चे काढले आणि शेवटी मग तालावर यायला पाहिजे या दृष्टिकोनातून उपोषणाचा मार्ग पत्करलेला. गेले 6 दिवस या ठिकाणी उपोषणं चालू आहेत. सातत्याने आता या उपोषणाचा दणका त्या Mahavitran च्या अधिकाऱ्यांना निश्चितपणे बसलेला आहे, कारण या ठिकाणी Karjat तालुक्यातील सामाजिक आणि राजकीय सगळ्याच पुढाऱ्यांनी येऊन इथे या वीज ग्राहक मंचला सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून हा संघर्ष समितीचा जो सातत्याने पाठपुरावा चालू आहे की जेणेकरून या ग्राहकांना न्याय मिळायला पाहिजे, या दृष्टिकोनातून आता या 6 दिवसामध्ये सातत्याने ते अधिकारी या ठिकाणी येत आहेत, या ग्राहकांना विनंती करत आहेत. ग्राहकांची एकच मागणी आहे, मागणी पत्र त्यांच्याकडे दिलेली की Karjat तालुक्यामधले ज्या समस्या वीजच्या संदर्भामध्ये आहेत त्या तुम्ही प्रामाणिकपणे सोडवा आणि वीज ग्राहकांना जेणेकरून कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारच्या तुम्ही सोयी सुविधा द्या, त्या लेखी स्वरूपात द्या आणि मग त्या माध्यमातूनच आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ. तर गेल्या या आठवड्यामध्ये ज्या या समस्यांच्या संदर्भामध्ये अधिकारी आणि या संघर्ष समितीचे अधिकारी आणि आमचे कार्यकर्ते या ठिकाणी सातत्याने एकमेकांशी चर्चा करत आहेत आणि जेणेकरून गेल्या या 1-2 दिवसामध्ये आता निश्चितपणे हा प्रश्न सुटेल अशी आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.